बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण 21वे. ग्रंथालयात हजारो पुस्तके होती. त्याचा आढावा घेतला तेव्हा गेल्या 4-5 वर्षात 10-20 पुस्तकेही विद्यार्थ्यांनी वाचल्याची नोंद नव्हती. शिक्षकांनी तर वाचलीच नव्हती. मग या पुस्तकांचा उपयोग काय आहे? इथे जी जिल्हा परिषदेच्या 2 प्रशाला आहेत त्यातली एक प्रशाला तालुक्याच्या ठिकाणी बंद पडलेली होती. ते या भागातल्या नेतृत्वाने भाद्याला आणली होती. त्यात श्री शैल्य उटगे यांचे मोलाचे सहकार्य होते. हे इथं चालू होऊन 15 वर्ष झाली होती, पण सर्व सामान मात्र तालुक्याला पडून होते, ज्याचा कुठेही हिशोब नोंद नव्हती. हे सामान आपल्या शाळेचे आहे, ते मुलांसाठी आणावे असे पूर्वीच्या खुर्चीधारकांना वाटले नाही. हा विषय मी शालेय समितीच्या अध्यक्षांना बोलून दाखवला. त्यांनी लगेच त्यांचे ट्रॅक्टर उपलब्ध करून दिले. 2-4 रोजगारी सोबत घेतले. तालुक्याला जाऊन तेथील खुर्च्या, टेबलं, कपाट व धूळ खात पडलेली हजारो पुस्तके एका दिवसात शाळेत आणली. यासाठी 1000 ही खर्च आला नाही. जेवढे साहित्य दिसले त्यांच्या नोंदी घेतल्या. मूळ साहित्य किती व कोणते याच्या नोंदी खोलात जाऊन पाहिल्या, पण उपयोग नव्हता, कारण त्या शाळेत पंचायत समिती भरत होती. यांनी यातले बरेच साहित्य वापरण्यास घेतले होते. लाखो रुपयांचे साहित्य गायब होते. ही आणलेली पुस्तके इथल्या वाचन उपक्रमासाठी वापरली. काही दिवसांनी वर्ग मंत्रिमंडळ, शालेय मंत्रिमंडळ नेमून या वाचन उपक्रमास शिस्त लावली. गावातल्या महिला बचत गटाकडून अल्पशा दरात कापडी पिशव्या मिळवल्या. प्रत्येक वर्गास एक पिशवी दिली. प्रत्येक वर्गास ग्रंथालयातून त्या त्या वर्गातील विद्यार्थी संख्येएवढी पुस्तके दिली. रोज वर्गमंत्र्यांकडून पुस्तके देणे, परत घेणे, त्या पिशव्या कार्यालयातल्या वर्गांचे कप्पे असलेल्या कपाटात ठेवणे, पुस्तके वाचून झाल्यास ती दुसऱ्या वर्गांना देणे, अशा पिशव्या अदलाबदल करून संपूर्ण विद्यार्थ्यांनी वाचण्यास सुरुवात केली. रोज अचानक एक दोन विद्यार्थ्यांच्या वाचण्याचा आढावा घेतला जायचा, ज्यात पुस्तकाचे नाव, लेखक, प्रकाशक, पुस्तकाचा सारांश, पुस्तकातून घ्यावयाचा बोध, पुस्तक का आवडले आदी विषयावर 5-7 मिनिटात चर्चा व्हायची. त्यामुळे सर्व विद्यार्थी मन लावून पुस्तके आवडीने वाचायचे. काही वेळा तर काही विद्यार्थ्यांच्या हातात माझी पुस्तके पाहून मला खूप आनंद व्हायचा.
ग्रंथालय विभाग प्रमुखास सांगून ठेवले की पुस्तके धूळ खात पडण्यापेक्षा आणि वाळवी लागून खराब होण्यापेक्षा ती पुस्तके वाचून, वापरून व हाताळून खराब झाली तर वापरात कमी झाली अशी नोंद करता येईल. त्यामुळं पुस्तकांना एका ठिकाणी ठेवून जपण्यापेक्षा त्यातले ज्ञान जपले पाहिजे व ते विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजे ही भूमिका घेतल्याने पुस्तकांचा बिनधास्त वापर होऊ लागला. त्या त्या मुलांच्या वयानुसार पुस्तके देण्यात आली. पुस्तक कसे वाचायचे, मूक वाचन, प्रगट वाचन, हावभावयुक्त वाचन समजावून सांगितले. मात्र ज्या दिवशी चाचणी अथवा इतर परीक्षा असतील त्या दिवशी मात्र अभ्यासाची पुस्तके वाचायची. एकदा शालेय समितीचे अध्यक्ष शाळेतच आलेले होते. दोन्ही धनादेश तयारच होते. सचिव म्हणून माझी सही केली होती. त्यांची सही घेताना म्हणाले, हे काय, कशासाठी? दुरुस्ती अनुदान आले. मग फर्निचर, दारं, खिडक्या आदी दुरुस्त करून घ्यावे. नाही नाही. मग उचलून ठेवा, नाहीतर माझ्याकडे द्या. पूर्वी देत होते, त्यातूनच स्नेहसंमेलनाचा खर्च करावा लागतो. कसला खर्च? स्टेजला लागते, तेच बांधलं तर दरवर्षीचा खर्च वाचेल. एवढ्या पैशात होत नाही. करून तर बघू. लागलेलं पैसे इकडून तिकडून आल्यास भरपाई करू. बघा तुमच्या मनावर. करतो सारं. शासकीय पैशाचा व्यवस्थित उपयोग करून घेऊ. पैशाला ना मी हात लावणार ना तुम्ही हात लावायचा. कोणत्याही कामासाठी शाळेच्या वेळेनंतर दोन चार उत्साही शिक्षकावर जबाबदारी द्यायची. ते तयार झाले. त्यांनी सह्या केल्या. मी अण्णांना बोलावून घेतलं. त्यांना लक्ष घालण्यास सांगितलं. अतिशय काटकसरीने मजबूत स्टेज बांधलं. केवळ 1800 रुपये जास्त लागले. तोपर्यंत माझ्याजवळचं ते पैसे देऊन टाकले. कार्यक्रमासाठी ते उपयोगी ठरले. पुढचा कित्येक वर्षांचा खर्च त्यामुळे वाचला. त्यावर नियमित वाचनकट्टा चालू केला. रोज 2-3 वृत्तपत्रे मागवली. त्यामध्ये मराठी, हिंदी व इंग्रजी वृत्तपत्र असायचे. रोजच्या लहान मोठ्या सुट्टीत मुले पेपर वाचायचे. हा उपक्रम कधी बंद पडू दिला नाही. या वाचनकट्ट्यावर मीही मुलांसोबत पेपर वाचत असे. नुकतीच एक वाचलेली बातमी मनाला खूप आनंद देत आहे. ती बातमी अशी की मी माझ्या पगारात समाधानी आहे. सर्वांना आदर्श वाटणारे हे बोधप्रद वाक्य सातारा येथील गटविकास अधिकारी श्री सतीश बुद्धे यांनी कार्यालयाबाहेर फलकावर सूचकपणे झळकावले होते.
सर्वत्र असे सुराज्याचे किरण निर्माण झाले तर अवतीभोवतीचा अंधार नक्कीच नाहीसा होईल. पेपरातून सध्या स्वतंत्र भारतीय प्रशासन सेवेतील तुकाराम मुंडे यांचे नाव गाजत आहे. त्यांच्या निर्भीड व स्वच्छ प्रशासनामुळे त्यांनाही त्रास होत असला तरी भल्या भल्यांचे धाबे दणाणते एवढे मात्र खरे आहे. असे अनेक ज्ञात अज्ञात अधिकारी प्रशासनात धाडसाने सेवा करतात. वाचन कट्ट्यावर असे प्रेरणादायी विचार मिळायचे. एकदा अध्यक्ष मला म्हणाले, सर एक विनंती आहे. कोणती? आता इथून तुमचं काम तुम्ही चांगलं करा, पण उकीरडाव करू नका. म्हणजे? तुम्हाला हे घाबरायले ते यासाठी. कशासाठी? जुनं उकरून चौकशी लावलात म्हणून. त्यात कशाला वेळ घालवू? सर काही म्हणा, तुमच्या येण्याने माझ्यात देखील बदल झालाय. कसा काय? पूर्वी असा नव्हतो मी. खुर्चीवरले जसे मजा करतील तसे मीही वागायचो. तुम्ही आल्यापासून मीही बरंच सोडलंय. चांगली बाब आहे. आपण दोघे मिळून फक्त शाळेसाठी झटूया. सर तुम्ही म्हणताल तसे. कोणत्याही कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हळूहळू सहकार्यांना दिलं. काही दिवसांनी तर सूत्रसंचालन, अध्यक्षस्थान, प्रमुख पाहुणे विद्यार्थ्यांमधूनच नेमायला चालू केलं. त्यामुळे सर्वांना संधी मिळू लागली. चांगले विद्यार्थी घडू लागले. बैठकीत ठरल्याप्रमाणे रोज शेवटचा तास खास होऊ लागला. या तासात 8वी ते 10वी, 5वी ते 7वी व 1ली ते 4थी असे 3 गट केले. शाळेच्या वेगवेगळ्या ठिकाणी हे गट बसवले. या ठिकाणी शिक्षकांना बसण्यासाठी सिमेंटचे बाक बसवले. हे सहकाऱ्यांनीच देणगी दिले होते. या वेगवेगळ्या गटात अंतर असल्याने एकमेकांना आवाजाचा अडथळा नव्हता. जेव्हा गरज पडेल तेव्हा सर्व मुले एकत्रित करायचे. दर सोमवारी असाच मुलाखतीचा एकत्रित कार्यक्रम होऊ लागला. यामध्ये मुख्याध्यापक, शाळेतले सर्व सहकारी, सेवक, गावातले सरपंच, उपसरपंच, नोकरदार, खेळाडू, सैनिक, बाहेरगावचे कलावंत, प्रत्येक वर्गाचे वर्गमंत्री, गुणवंत विद्यार्थी व प्रतिष्ठित आदींच्या मुलाखती विद्यार्थी घेऊ लागले. यांना ते ते वर्गशिक्षक मार्गदर्शन करू लागले. आम्ही कसे घडलो, परिस्थिती कशी होती, यश कसे मिळाले याची माहिती मुलाखतीतून मिळू लागली. गटानुसार मंगळवारी प्रश्नमंजुषा असायची. शिक्षकांनी सामान्य ज्ञानाचे प्रश्न विचारायचे, विद्यार्थी उत्तरे द्यायचे. बुधवारी स्वरचित कथा, कविता असायच्या, त्या विद्यार्थी म्हणून दाखवायचे. या स्वरचित कवितांचे, कथांचे प्रेरणा या नावाने हस्तलिखित विशेषांक तयार व्हायचे.
जाईल त्या शाळेत हा उपक्रम राबवला. यासाठी लागणारे रंगीत कागद आणले जायचे. नंतर त्यावर विद्यार्थी स्वच्छ व सुंदर हस्ताक्षरात हे लिहून द्यायचे. कागदांचा आकार समान असल्याने या सर्वांची बांधणी करून घेतली जायची. इथे 5 वर्षात किमान 2 डझन विशेषांक काढले. कधीकधी विद्यार्थ्यांना विषय द्यायचे, त्यावर विद्यार्थी लिहायचे. मान्यवर साहित्यिकांना बोलावून या विद्यार्थी शिक्षकांसह कवी संमेलन घेतले जाऊ लागले. शिवाय kathakathan व व्याख्याने ठेवत गेल्याने विद्यार्थ्यांमध्ये साहित्य लेखनाची आवड निर्माण झाली. दर गुरुवारी चिठ्ठी खोला झटपट बोला हा उपक्रम घेतला जायचा. त्यात वेगवेगळ्या विषयांच्या चिठ्ठ्या तयार करायच्या. ज्या विद्यार्थ्यांनी जी चिठ्ठी उचलली त्या चिठ्ठीतल्या विषयावर अचानक 5-6 वाक्य बोलायची. यामुळं समयसूचकता व धाडस निर्माण झालं. शुक्रवारी विद्यार्थ्यांनीच विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमातले प्रश्न विचारायचे. अचानक हजेरी क्रमांक उच्चारायचा व त्या विद्यार्थ्याला बोलकं करायचं. तसेच पाढे आमचे पेढे हा उपक्रम घ्यायचा. यामध्ये विद्यार्थी उजळणीचे पाढे तयार करायचे. अशा सर्वच उपक्रमात सर्वच विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतलं जाई. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाचा आमचा हेतू साध्य होत होता. शनिवारी मात्र सकाळी कवायत घ्यावयाची असं ठरलं होतं. यामध्ये सर्व विद्यार्थी व शिक्षक गणवेशात असायचे. बसून 4 प्रकार व उभे राहून 4 प्रकार ढोलाच्या आवाजावर घेतले. समोर 2-4 हुशार विद्यार्थी उभे राहायचे. त्यांचे बघून इतर विद्यार्थी त्यांचे अनुकरण करायचे. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन जवळ आल्यास मग या कवायतीमध्ये लेझीम, झेंडे, डंबेल्स व घुंगरू काठ्या यांचा समावेश व्हायचा. हे दृश्य अतिशय मनमोहक असायचं. हे बघायला पालकही असायचे. नवीन नवीन तर गावातल्या चौकातच अशा कला गर्दीसमोर दाखवल्या जात. दर शनिवारी 1 तासात ही कवायत व्हायची. यानंतर 10 मिनिटे विश्रांती दिली जायची. मग चाचणी परीक्षा घेतली जायची. त्याला कारणही असे घडले की मी जाता येता पालक त्यांच्या पाल्याच्या अडचणी खूप सांगायचे. त्यातली एक अडचण मला गंभीर वाटली. शाळा सुटल्यावर खोलीकडे चाललो होतो. एका विद्यार्थ्याच्या आईने घरातूनच हाक मारली, अव सर, काय? जरा 1 मिनिट या, काम आहे तुमच्याकडं. काय काम आहे? या तर. त्यांच्या घरी गेलो. त्यांची मुलेही होती. स्वभावाने त्या स्पष्ट बोलणाऱ्या होत्या. त्या म्हणाल्या, याला ओळखताव ना? मला शाळेतल्या बाराणे विद्यार्थ्यांची नावे पाठ झाली होती. कोणत्या विद्यार्थ्याचे गावात कोठे घर आहे हेही माहीत झालं होतं. कोणते पालक कसे आहेत, काय करतात, कोणते विद्यार्थी कसे आहेत व त्यांची परिस्थिती कशी आहे हे ओळखून होतो. त्यामुळं त्यांना म्हणालो, हो, प्रीतम याचे नाव आहे. कितवीला सांगा बरं? आठवीला आहे. सर, याची मराठीच्या गृहपाठाची वही बघा, कशी डोळे झाकून तपासली ते. माझ्या पोराचं चुकलं तरीही बरोबर म्हणून सही केली या. उद्या त्या शिक्षिकेस मी शाळेत येऊन भांडणार आहे. असे करू नका, मी समजावून सांगतो. आमच्या घाईत होत असतात चुका. अशानं विद्यार्थी घडतील का? तुम्ही इथे राहतात म्हणून तालुक्याला जाणारी पोरं आम्ही गावात घातली, मग काय सुधारणा व्हावी का नाही? नक्की प्रयत्न करू. बरं एक सांगा, तुम्ही कितवी शिकला हो? 10वीला होती. मोप शिकायची इच्छा, पण संसार सुरू झाला. विषय दुसरीकडे नेऊ नका. कसे करताव या पोराचे ते सांगा. शाळेत येऊ नका, तुम्हाला 2 महिन्यात सुधारणा दिसेल, काळजी करू नका. एवढं बोलून मी तिथून सुटका करून घेतली. पण त्या रात्री मी विचार करत होतो, यामध्ये भरभरा नोटा मोजतात तशी वह्यांची पाने सरकावत बरोबर आहे असे खुणा करत आंधळेपणात ह्या वह्या तपासण्याचा प्रकार मलाही काही दिवसांपासून खटकत होता. दुसऱ्या दिवशी त्या विषयाशी संबंधित माझे मुख्याध्यापिकेस वह्या दाखवून समज दिली. सर्व सहकाऱ्यांची बैठक घेतली आणि एका शनिवारी मराठी, हिंदी, इंग्रजी व दुसऱ्या शनिवारी गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल या विषयांची चाचणी परीक्षा घेण्याचे नियोजन केले. म्हणजे प्रत्येक शनिवारी त्या त्या विषयांचा 15 दिवसांचा जो अभ्यासक्रम शिकवला त्यावर केवळ 10 गुणांचे 10 प्रश्न देऊन परीक्षा घेण्याचे ठरले. माझ्याकडे 9वी व 10वीचा मराठी विषय असायचा, तर एक आड एक वर्गाचा विद्यार्थी बसून 10 प्रश्न सांगायचे. असे प्रत्येकाने करायचे. ही परीक्षा 3री ते 10वीपर्यंत घ्यायची. या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांनी शनिवारी केवळ 3च विषयांच्या 3च वह्या सोबत आणायच्या. त्यात या चाचणीची उत्तरे लिहायची. शिक्षकांनी पुढल्या आठवड्यात तपासून गुण सांगायचे. या परीक्षांचे कार्ड छापले होते. त्यावर शिक्षकांनी गुणांची नोंद करायची व या कार्डावर पालकांची सही आणावयास लावून त्यावर शिक्षकांनी मुख्याध्यापकांनी सही करायची. यातून पुढे एक कल्पना सुचली, ती अशी की विद्यार्थ्यांना कोणत्याही परीक्षेत किती गुण पडले हे सांगण्याची आपल्याकडे पद्धत आहे.
पण किती गुणाचे काय चुकले हे कोण सांगते का हो? चुकांची दुरुस्ती केली जाते का? मग हळूहळू या शाळेत कोणतीही परीक्षा असो, ती एकाची उत्तरपत्रिका त्याच वर्गात दुसऱ्या विद्यार्थ्यांना द्यायची. शिक्षक उत्तर सांगणार व हे विद्यार्थी त्याप्रमाणे उत्तरे तपासणार व लिहिल्याप्रमाणे गुण देणार. हे गुण निळ्या पेनने द्यायचे. नंतर ज्याची त्याची उत्तरपत्रिका ज्याला त्याला द्यायची. दिलेले गुण योग्य आहेत का तपासायचे, काय चुकलंय हे त्या ठिकाणी लाल शाईने त्या विद्यार्थ्यांना दुरुस्त करून द्यायचे. त्यामुळं जे चुकले ते दुरुस्त होते. मग नंतर शिक्षकांनी त्या सर्व उत्तरपत्रिका एकदा व्यवस्थित पाहायच्या. पूर्वी दुसऱ्या विद्यार्थ्यांनी दिलेले गुण योग्य होते का हे पाहायचं व त्या निळ्या शाईतले गुण मूल्यमापनासाठी घरी धरायचे. नंतरची दुरुस्ती ही ज्ञानाच्या दृढतेसाठी आलेली आहे. त्यामुळं आपलं काय चुकलं याचा शोध स्वतः घेता येईल. विद्यार्थ्यात प्रामाणिकपणा वाढेल. तर अशा रीतीने या आठवडी चाचणीचा चांगला फायदा होईल. विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढेल. शिक्षक काळजीने परीक्षा म्हणून तपासायला लागले, कारण यातले सरासरी गुण वार्षिक मूल्यमापनात गृहीत धरण्याच्या सूचना दिल्या होत्या. एखादा सण असला तरी चाचणी परीक्षेला विद्यार्थी महत्त्व द्यायचे. रोजच्या परिपाठात बराच बदल केला. रोज 2 मिनिटे शास्त्रज्ञाची माहिती सांगणे चालू आहे. ही माहिती काही दिवसात संपली. त्यानंतर स्त्रीरत्ने आपणास माहीत आहे काय, सामान्य ज्ञान आदी आलटून पालटून परिपाठाला माहिती दिली. रोज एका वर्गाचा परिपाठ घेतला. त्याचे पूर्ण नियोजन तो वर्ग करणार. त्यांचे वर्गशिक्षक 2-3 मिनिटांची गोष्ट सांगणार किंवा विद्यार्थी सांगतील असे नियोजन आखले जायचे. परिपाठ चालू असताना शिक्षकांनी टाचन लिहिण्याची पद्धत बंद केली. शिक्षकांच्या टाचन वहीवर शाळा भरण्यापूर्वी मी सह्या करताना अगोदर माझे टाचन लिहिलेले असायचे. इतरां एवढं मलाही शिकावयाचे तास असायचे. शाळेच्या वेळेत 10-15 मिनिटांच्या सकाळच्या सत्रात एक व दुपारच्या सत्रात एक असे 2 लघु मध्यंतर व दुपारी जेवणासाठी अर्धा एक तासाचा दीर्घ मध्यंतर असतो. हे मध्यंतर होण्याची बरीच जण आठवण करून देतात. कधीकधी वेळेच्या अगोदर 5 मिनिटं तरी हे मध्यंतर देतात, परंतु हे वेळेवर भरत नाहीत. हे भरण्याची कोणी गडबड फारसे करत नाहीत. हे मध्यंतर भरण्यासाठी उत्साहाने मुले जर म्हणाली,
सर, घंटी वाजवू?
तर एखादा सर म्हणणार, ए जा खेळत बस, तुला भलतीच घाई झाली आहे.
प्राथमिक शाळेत तर स्वयंसेवक नसतातच, माध्यमिकचे सेवक असतात. मग लक्ष असेल तर मुख्याध्यापक त्या सेवकाला मध्यंतर भरण्याबाबत सूचना देतील. वेळेवर घंटी झाली तरी एखाद्या वेळी विद्यार्थी वेळेवर वर्गात यायचे, पण 2 डझन सहकार्यातले बरेच जण रेंगाळायचे. घंटी वाजल्यावर कार्यक्रमाला सहीला गप्पा मारत निळून जायचे. दुपारी 10 मिनिटे तरी शाळा उशिरा भरणार, तोपर्यंत वर्गात विद्यार्थी धिंगाणा भांडणे करणार. यावर एक पर्याय काढला, तो असा की दुपारची शाळा भरण्याबाबत घंटा वाजली रे वाजली की शिक्षकांसह सर्वांनी वेळेवर वर्गात जायचं. 2 मिनिटात टोल पडला की मौन सुरू व्हायचं. सर्व शाळा शांत व्हायची. हे श्वासावर लक्ष ठेवणारे मौन 5 मिनिटे घ्यायचे, कारण मौन ही विपश्यनाची पहिली पर्याय आहे. हा प्रयोग केल्याने शाळाही वेळेवर भरत असे, 5 मिनिटापूर्वीच्या मौनाने उत्साह येत असे. पूर्वी महिनाअखेरीस दुपारी सुट्टी असायची, कारण या शाळेचे मुख्याध्यापक हे वर्ग 2चे आहेत. त्यामुळं या शाळेला यंत्रणेतील कोणी विचारणारे फारसे भेटत नव्हते. तसे तर वरिष्ठांपासून कनिष्ठापर्यंत कोणाला वेळ आहे? दलालांच्या संचिता महत्त्वाच्या की गुलालांच्या शाळा महत्त्वाच्या हे यंत्रणेला कोण सांगावं? दुपारी विद्यार्थी हजेऱ्यांचा गोषवारा लिहून तासाभराने शाळा बंद केली. अशी ही अनधिकृत सृष्टीच म्हणा. ही बाब मला खटकली. प्रत्येक महिन्याखेरीज दुपारी शाळा भरल्यावर चावडी वाचन सुरू केलं. श्री सुधीर तोटे यांच्याकडे हा विभागच दिला. सर्व विद्यार्थी झाडाखाली एकत्र जमणार होते. तिथे फळा, खडू, डस्टर असायचे. मी किंवा विभाग प्रमुखांनी त्या वर्गाच्या मूलभूत ज्ञानावर प्रश्न विचारायचे. आपल्या विद्यार्थ्यांना काय येते व काय नाही याचा जाहीर पंचनामा म्हणजे हे चावडी वाचन. पूर्वी चावडीवर तंटे मिटायचे, तसे या चावडी वाचनात विद्यार्थी प्रगतीबाबत त्या त्या वर्ग व विषय शिक्षकांसमोर पंचनामा व्हायचा. याच्या नोंदी रजिस्टरमध्ये होऊन त्यावर सर्वांच्या सह्या पण व्हायच्या. कधीकधी नववीला विद्यार्थ्यास न येणारे मूलभूत ज्ञान चौथी पाचवीचा हुशार विद्यार्थी सांगायचा, तेव्हा जोरात टाळ्या व्हायच्या. इथेही विद्यार्थ्यांचे जे चुकले ते दुसऱ्या विद्यार्थ्याकडून दुरुस्त व्हायचे. यात इतर विषयांचा आढावा, पायाभूत ज्ञान यावर भर दिला जायचा. अशात शालेय व इतर अडचणी सोडवताना बऱ्याच वेळा माझे तास अर्धी कमी वेळेवर व्हायचे नाहीत, कारण ऐन माझ्या तासांच्याही वेळीच इतरच बैठका व प्रशासनातील खूप प्रश्न असायचे. किंवा माझा मराठीचा तास पुरस्काराची अपेक्षा न ठेवता खूप मेहनत करणाऱ्या अर्चना शेंडे मॅडमनी गणितासाठी मागून घेतलेला असायचा. कारण निकाल हा जास्तीत जास्त इंग्रजी व गणितावर अवलंबून असतो. माझे तास बऱ्याच वेळा शाळा सुटल्यावर सुट्टीच्या दिवशी व रात्री जादा तासात घेत असे. दहावीला निरोप दिल्यावर लगेच नववीच्या परीक्षा संपताच दहावीचा अभ्यासक्रम शिकवायला सुरू करायचे.
त्यामुळे दहावीचा अभ्यासक्रम तसा तर माझा सुट्टीतच संपायचा. मग शाळा सुरू झाल्यावर मराठीचे आवृत्त चालू व्हायचे. रात्रीचा हात घेताना बराच त्रासांना, संकटांना व गैरघटनांना सामोरं जावं लागलं. मैदानात अंधार असायचा. उपसरपंच शिंदे हे खूप सक्रिय असायचे, तर ते शाळेसाठी खर्चही खूप करायचे. त्यांना सांगून लाईटची व्यवस्था केली. तेव्हा रात्रीच्या वर्गाला सुरुवात केली. तेव्हा नवीन नवीन वर्गातला बल्बच कोणीतरी फोडलेला असायचा. लगेच नवीन आणून बसवायला लागायचा. विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून सांगण्यातच बराच वेळ जायचा. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.